शेराला सव्वा शेर भेटले आज.
आणि कोळेकरने कब्जा घेतला.
कोळेकरनं कब्जा घेतला.
पण
बघा फोटोग्राफर किती झाले आणि काय दिसतंय मागल्यांना?
डंकी
काही मागल्यांना दिसत नाही. ओ फोटोग्राफर तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात, तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात फोटोग्राफर.
कोळेकरनं कब्जा घेतला निखिल मानेचा.
फोटोग्राफर बाहेर या, फक्त ऑफिशियल तिघे राहतील, बाकी सगळे बाहेर.
आणि
निखिल मानेवरती विजय मिळवण्याचा प्रयत्न
मोठा सावध निखिल माने जपून बसलेला आहे.
ए कुस्ती सोडवा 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 बघ.
पुजारी पैलवान या कुस्तीकड अख्ख्या सज्जन प्रेक्षकाचं लक्ष लागलंय कोळेकरच्या आणि मानेच्या कुस्तीकड.
एकशा घुसण्याचा प्रयत्न शेळकेचा.
सचिन अण्णा पाठीमागा.
बगलडो
डंकी लावण्याचा प्रयत्न.
मोठ्या हिमतीनं रोज मैदानामध्ये महाराष्ट्राचा स्टार असणारा निखिल आज कोळेकर बरोबर
जरा मागे सरका. जरा मागे सरका.
आणि मुळे बांधलेल्या शेळकेना
शांत
छोट्यातली मोठी कुस्ती.
ओ ओ
बॅकचा प्रयत्न.
छोट्या कुस्तीतली मोठी कुस्ती.
ओ काय कुस्ती चालली आहे. शाबास. फोटोग्राफर
ऑफिशियल फोटोग्राफर
बच गया, पकडा गया.
जरा माग सरका, वर दिसू दे, माग सरका.
कोळेकर आहे, कोळेकर तळंदग्याचा निखिल माने म्हणूनच वाद
प्रवीण कोळेकर
जरा खाली बसा इकडे.
प्रवीण कोळी सर.
महाटाच्या गळ्यातला तायताय तो कुस्ती शकुनाच्या निखिल माने. मोठी कुट्टी मारली तळंदग्याच्या कोळेकरनं.
फोटोग्राफर
इथं कुस्तीत वतनदारी चालत नाही. वाहेगुरु. ए शंकरावालिया
जरा खाली बसा पैलवान.
हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला.
हो, एक शाख लावण्याचा प्रयत्न श्रावणी शेळकेचा.
ए खाली बस. निखिल माने आणि कोळेकर पैलवान तळंदग्याचा. एवढी लहान कुस्ती प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलंय.
हो. आणि श्रावणी शेळके माझी भाची आहे ती.
वा.
श्रावणी शेळके हेरवाड विजयी झालेले आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्र स्पर्धा झाली, त्यात तिसरा गटात पहिला क्रमांक मिळवला श्रावणी शेळके.
शाबास आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत.
तिचा भाऊ पैलवान आहे श्रावणी शेळके बद्दल टाळ्या वाजवा एकदा.
होय. हो, ह्यो वडील बघा आला याचा.
टाळ्या वाजवा.
तुम्ही बी कुणाचे तर वडील आहात, काय करताय ते ठरवा.
मुलगा आणि मुलगी दोन्ही पैलवान केलेले आहे.
आणि अनिल गिरमान यांच्यातर्फे तळंदग्याच्या कोळेकरसाठी 100 रुपयाचं बक्षीस.
सचिन, जरा समोरच्यांना जरा पैलवानांना खाली बसवा.
जरा खाली बसा इकडे स्टेजपासून.
त्यांच्या कुस्त्या त्यांना
आतमध्ये शूटिंग काढताना तुम्ही पायाला भिंगरी बांधा.
त्यांच्या समोरील जरा गर्दी कमी करायची आहे.
किती लोकप्रियता आहे त्या निखिल मानेची यावरून कळते.
महिला पैलवान.
बरं, अजून बराच वेळ बैठे अवस्थेत अशीच कुस्ती चालली तर उठवून लावली जाईल कोळेकर.
पैलवानांना ऊर्जा द्यायची आहे. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, अंजनी पुत्र हनुमान की,
जय. बोला श्री रामचंद्र की. छोटा सिकंदर शेख आहे तो.
महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभो राजा था.
कुठल्या जातीविरुद्ध नव्हते.
अहो, एवढ्या छोट्या कुस्तीला कोण बघायला लागलंय? निखिल मानेला टेटस आहे, टेटस.
शिवाजी महाराज कुठल्या जातीविरुद्ध नव्हते, प्रवृत्ती विरुद्ध होते. म्हणून तर रांझेच्या पाटलाचे हात तोडले शिवाजी महाराजांनी. स्वकीयच होता पण अत्याचारी होता. आग्र्याहून सुटका होत असताना एका मुसलमानाच्या पोरांना जीवाची बाजी लावली शिवाजी महाराजांसाठी.
आता उठवून कुस्ती लावली जाते.
मदारी मेहतर त्याचं नाव.
अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरग लढतंय हिरव्या लांगेत निखिल माने बरोबर.
अगाय,
बॅक टाकला होता पण पंचांचा निर्णय अखेरचा होता.
भगवान श्रीकृष्णाचा सच्चा भक्त समोर निखिल माने, छोटा सिकंदर शेख. ए शिट्ट्या मारला काय गौतमी पाटील आली का?
हो, शिट्या मारायला कुठला खळ पडाया.
शिट्ट्या मारू नका. ओ वाहेगुरु वाहेगुरु.
फोटोग्राफर आपल्यामुळे बाहेर प्रेक्षकांना अडचणी यायला लागल्या. दोनच फोटोग्राफर, 5 कॅमेरामन झाले इथं.
फोटोग्राफरचा क्षणचित्र टिपण्याचा तो अठ्ठा चाललेला आहे. कोणत्या क्षणी कोण कोणाला ढाक लावतोय का हे त्यांना वाटायला लागले मनामध्ये. ओ अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरगा, टाळ्या करा त्याच्यासाठी. वाहेगुरु. ओ निखिल माने,
आई वडील ऊस तोडीला जात्यात, एकटं पोरग राहिले भोसले आमशाळे सांगलीत.
दोघांच्यावर बक्षिसांची खैरात होणार.
मोठ्या पैलवानाची भांडी कुंडी धुतय, तिने काय चपाती अर्धी चपाती माबर दूध दिलं तर पेतय आणि राहतय तिथं.
लाख रुपयाच्या पैलवान त्याच्याकडून कुस्ती शिकावी अशीच कुस्ती आहे त्याच्याकडून.
माने पैलवान
कसा उभारतोय बघा की.
लढण्याची हाईट बघा, ढब बघा दोघांची.
हा अर्जुन म्हणतोय हम भी कुछ कम नहीं, माना कि तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि निखिल माने म्हणतोय भलं भलं गेलं गोत खा. ओ
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे दोघांच्यासाठी.
वाहेगुरु.
हरियाणाची पैलवान आत यायचा, हरियाणाची पैलवान, ओ हातकणंगल्याची पैलवान आत यायचा, महिला पैलवान.
अर्जुन कोळेकर नाव आहे त्याचं, तळंदग्याचं पोरग आहे.
उत्तम बडे पाटील यांच्यातर्फे विजेत्या मल्लासाठी माझ्याकडे 200 रुपयाचं बक्षीस आलंय. खाता का पबजी?
सचिन सचिन म्हणजे टाइम लावा बघा.
एक मिनिट. हो, कुस्ती अतिशय चांगली झाली आहे. सोडवायची काय कुस्ती?
रात्र दिवस पबजीच.
एक मिनिट. ए सोडा, ए सोड ना, ए सोड.
कोळेकर कोळेकर सर,
अतिशय चांगली कुस्ती झाली आहे. लहान.
दोघांच्यासाठी टाळ्या करा सगळ्यांनी.
शबास.
द्या, द्या,
आणि
दोघांच्यावर तर बक्षिसांची खैरात झाली पाहिजे.
दोघात पाचशे नाव सांगा,
दोघात 500 रुपयाचे इनाम आलेला आहे. कुणाकडून बघा, विचारून घ्या.
अण्णा,
अर्जुन कोळेकरने बॅक थ्रू टाकला, त्याच्याबद्दल स्पेशल बक्षीस आलेलं आहे इथं.
एवढी या कुस्तीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
नाव सांगा तुमचं.
एकदा एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
रवींद्र कांबळे यांच्याकडून दोघांच्यासाठी 500 रुपयाचे इनाम आलेलं आहे.
सिद्धगोंड पुजारी यांच्यातर्फे 100 रुपये.
डॉक्टर वैभव पाटील यांच्याकडून.
महिला.